नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तांदूळ डाळ न भिजवता मस्त अशी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी ते एक वाटी तांदूळ घेतले आहेत, कुठल्याही वाटीचं तुम्ही प्रमाण सेट करू शकता. सोबतच पाव वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, म्हणजे चण्याची डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मी इथे उडदाची डाळ घेतली आहे. तर सर्वात आधी आपण तांदूळ असे छान एखाद्या कपड्यावर पुसून घ्यायचे आहेत, जेणेकरून याला जे काही धूळ वगैरे किंवा काही पावडर वगैरे लागलं असेल ते सगळं निघून जातील. तर बघू शकता या पद्धतीने मी इथे सगळं पुसून घेतलेलं आहे. आता आपण एका पॅनमध्ये याला टाकून घेऊया. सोबतच आपण इथे हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे आणि सोबतच आपण जी उडदाची डाळ घेतली आहे ती सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे पॅन मी गॅसवर ठेवणार आहे आणि आता याला छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजून घ्यायचं आहे म्हणजे खूप जास्त डार्क नाही करायचं आहे आपल्याला, हे थोडंसं हलकंसं गरम झालं पाहिजे तोपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. कलर अगदी चेंज करायचा नाही आहे. तर या पद्धतीने बघू शकता कलर चेंज झालेला नाही आहे. तर जोपर्यंत हे थंड होतंय तोपर्यंत आपण इथे एक कच्चा बटाटा घेतला आहे आणि या पद्धतीने बारीक म्हणजे ज्या पातळ किसणीने किसून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे बटाटा जो आहे तो किसून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेते याला. तर या पद्धतीने मी ते धुवून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी टाकून ठेवलं आहे. तर आता आपण याला असंच ठेवूया. तर आता याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि इकडे आपले डाळ तांदूळ सुद्धा थंड झालेले आहेत, बघू शकता छान असे थंड झाले आहेत. आता आपण याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेते मी सगळं. तर हे सगळे डाळ तांदूळ मी याच्यामध्ये घालून घेते आणि सोबतच आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत मेथी दाणे. तर मी इथे थोडेसे मेथी दाणे घालते, यानी खायला चव खूप छान लागते. तर आता आपण याला मिक्सरला लावून घेणार आहोत आणि याची अगदी फाईन म्हणजे पावडर अशी बनवून घ्यायची आहे. तर अगदी बारीक पावडर याची बनवून घेतलेली आहे. तर हे जे मिश्रण आहे तुम्ही ढोकळ्यासाठी सुद्धा वापरू शकता आणि तुम्ही एकदा बनवून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा हे वापरू शकता. तीन महिने मस्त हे साठवून ठेवू शकता तुम्ही. तर या पद्धतीने मी इथे बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. एका बाउलमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एक सोबत खूप जास्त नाही घालायचं आहे, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर बघू शकता हे थोडंसं ड्राय वाटत आहे, मी अजून थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय.
तर बघू शकता या पद्धतीनेच बनवून घ्यायचं आहे, खूप जास्त पातळ नाही पाहिजे आणि खूप जास्त घट्टही नाही पाहिजे, याच पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला रेस्ट करायला ठेवणार आहोत दहा ते पंधरा मिनिटं, जेणेकरून हे सगळे जे याच्यामध्ये आपण पीठ घातलंय ते सगळं छान असं फुललं पाहिजे. तर आपण झाकून याला बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये एक चमच मी इथे तेल घालून घेतलंय, सोबतच अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचंय आणि मी इथे पाव वाटी इथे चण्याची डाळ घेतली आहे. पाव वाटी पण कमी आहे, म्हणजे दोन चमचे घेतले तरी चालेल. तर या पद्धतीने आता याला थोडंसं असं भाजून घेणार आहोत. बघू शकता इथे मी दोन मिनिटं असे छान भाजून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तीन लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत आणि सोबतच मी इथे एक हिरवी मिरची घेतली आहे दोन तुकड्यामध्ये, सोबतच एक लाल मिरची घेतली आहे, ते सुद्धा दोन तुकड्यामध्ये करून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. तर मी इथे अर्धा कांदा घेतला आहे, या पद्धतीने मोठा मोठाच कापून घेतलेला आहे. सोबतच एक टमाटर घेतला आहे आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर जोपर्यंत हे हलकं सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. खूप जास्त पण नाही शिजवायचं आहे, हलकं हलकं सॉफ्ट झालेत की आपण याला मिक्सरला लावून घ्यायचंय. तर आता बघू शकता कांद्याचा वगैरे कलर जो आहे चेंज झाला आहे आणि थोडे हे सॉफ्ट सुद्धा झालेले आहेत. तर आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. तर मी ते सगळं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आहे आधीच घालायला पाहिजे होतं जेव्हा आपण टमाटर शिजवतो तेव्हा, पण तेव्हा मी विसरले म्हणून मी आता घातलंय. सोबतच थोडीशी मी इथे चिंच घालून घेतली आहे, जेणेकरून मस्त अशी चटपटीत टेस्ट लागेल. आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घातलंय आणि आता आपण याला मिक्सरला लावून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त अशी ही चटणी तयार झाली आहे. तुम्ही कुठल्याही नाश्त्याबरोबर ही चटणी खाऊ शकता, खायला अगदी मस्त लागते आणि नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता एका वाटीमध्ये आपण हे काढून घ्यायचंय. तर आता आपण याच्यावर मस्त एक तडका घालणार आहोत. तर तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलंय, सोबतच थोडीशी उडदाची डाळ घातली आहे, थोडीशी मोहरी घातली आहे आणि थोडंसं आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. आणि हे मस्त असं तडतडलं की मग आपण हे चटणीवर घालून घ्यायचंय. तर बघू शकता चटणी आपली बनवून तयार आहे. दिसायला खूप मस्त दिसते, खायला पण खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. तर दुसरीकडे बघू शकता आपलं जे पीठ आपण साईडला ठेवलं होतं ते मस्त असं फुललं आहे. तर बघू शकता मी तुम्हाला हाताने दाखवते, बघू शकता किती छान असं हे घट्टसर झालेलं आहे. आपण जेव्हा भिजवलं होतं थोडंसं हे पातळ होतं, आता छान हे फुललेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. तर मी एक कांदा घेतला आहे, बारीक बारीक कट करून घेतलाय. सोबतच आपण जो बटाटा किसून ठेवला होता पाण्यात तो याच्यामध्ये घालायचा आहे. तर पाणी सगळं काढून घ्यायचं आहे या पद्धतीने दाबून आणि हा जो किस आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे.
तर यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालून घेऊया. तर भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. सोबतच एक चम्मच तीळ घालून घेते आणि सोबत मी एक चम्मच मी इथे चिली फ्लेक्स घेतलाय. तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरची सुद्धा घेऊ शकता, पण जर छोटे मुलं खात असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स वापरू शकता. सोबतच थोडंसं काळे मिर पावडर टाकले मी आणि अर्धा चमचा भरून चाट मसाला टाकलाय. यासोबतच अगदी थोडंसं मी इथे हळद पावडर घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा नाश्ता एकदा तरी नक्की करून बघा, खायला खूप मस्त लागते. तर बघू शकता इथे मी छान असं हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा आता आपल्याला बनवायचं आहे म्हणजे जेव्हा तळायचं आहे तेव्हा आपण याच्यामध्ये थोडासा सोडा घालून घेणार आहोत. खूप जास्त नाही, अगदी थोडासा चिमटभर मी इथे सोडा घातलेला आहे, जेणेकरून मस्त असा नाश्ता आपला मस्त फ्लफी बनेल. आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालंय, आधी आपण याला छान असं फेटून घेऊया. तर बघू शकता हे पण आपलं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आपण आता तळायला घेऊया. तर तळण्यासाठी थोडं थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर असं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं हलकं हलकं हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही याच्यावरून थोडेसे तीळ घालू शकता. बघू शकता या पद्धतीने थोडेसे तीळ घालून घेतले, जेणेकरून नाश्ता जो आहे दिसायला पण छान लागेल आणि ते खायला सुद्धा खूप मस्त लागेल. तर बघू शकता टाकता टाकताच हे बाकीचे जे आहेत ते मस्त असे फ्राय व्हायला लागले आहेत. कलर चेंज होतोय म्हणून आपण हे थोडेसे पलटून घेऊया. आणि कढईमध्ये अजून जागा बाकी आहे म्हणून आपण अजून याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मी ते अजून दोन तीन टाकून घेते या पद्धतीने. आता मस्त याला शिजवून घ्यायचं आहे, मस्त क्रिस्पी होतपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवरच आपण याला फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून जे आतमध्ये पर्यंत छान असे शिजले गेले पाहिजे, म्हणजे आतमध्ये जे डाळ तांदूळ आहे ते चांगलं शिजलं गेलं पाहिजे. तर या पद्धतीने मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त असं अलटून पलटून छान असा कलर येतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता कलर बघा किती छान आलेले आहे आणि मस्त आतपर्यंत हे शिजले गेलेले आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहोत. तर मी तुम्हाला एक दाखवते. बघू शकता कलर बघा किती मस्त आलाय. तर आता याला काढून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने बाकी जे उरलेले आहेत ते सुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आवाज बघू शकता, त्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की हा किती क्रिस्पी झालाय. खायला तरी खायला तर अगदी मस्त लागतो. तर मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवणार आहे.
तर या पद्धतीने बघू शकता वरून मस्त क्रिस्पी आणि आतून मस्त अशी जाळी आलेली आहे. मस्त असा फ्लफी नाश्ता बनतो आणि खायला याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून कुठून बघतायत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.